आरक्षण अबाधित राखण्यासाठी raigad जिल्ह्यात कुणबी समाजाचा मोर्चा. raigadमध्ये तालुका पातळीवर मोर्चे काढत कुणबी समाज रस्त्यावर उतरला आहे. जरांगे यांचं मराठा आंदोलन आणि शासनाने जरांगेंना दिलेलं आश्वासन या पार्श्वभूमीवर कुणबी समाजाने काढलेले आजचे मोर्चे आणि आंदोलन महत्त्वपूर्ण आहे. raigad जिल्ह्यातील mangaon, mahad, Mhasala, Shrivardhan, tala, roha या तालुक्यात कुणबी समाज रस्त्यावर उतरला आहे. ओबीसी आरक्षण बचावासाठी हे मोर्चे काढण्यात आले आहेत. हैदराबाद गॅझेटचा GR रद्द करा, कुणबी नावाने मराठा समाजाला दिलेले प्रमाणपत्र रद्द करावेत, कुणबी समाजामध्ये मराठा समाजाची घुसखोरी थांबवावी आदी मागण्यांचे पत्र तहसीलदारांना या मोर्चा आंदोलनाद्वारे देण्यात आले आहे. कुणबी समाजाच्या ह्या मागण्या सरकारने मान्य केल्या नाहीत तर 7 ऑक्टोबरला आझाद मैदानावर लाखोंच्या संख्येने ओबीसी समाज आंदोलन करेल असा इशारा यावेळी ओबीसी नेत्यांकडून सरकारला देण्यात आला आहे.
तहसीलदार साहेबांकडे निवेदन दिलं आहे. सरकारने खऱ्या अर्थाने जो गॅझेट मंजूर केला आहे तो गॅझेट आमच्या ओबीसीवर आणि विशेषतः कुणबी समाजावर फार मोठ्या प्रमाणात अन्याय करणारा आहे. कारण ओबीसीमध्ये 360 जाती असताना मराठ्यांना ECBCचं आरक्षण दिलं असताना त्यांना परत कुणबी नोंदी सापडल्यानंतर त्यांना कुणबी समाजाचं सर्टिफिकेट देणं म्हणजे खऱ्या अर्थाने ओबीसीच्या आरक्षणामध्ये घुसखोरी करणं हे सरकारचं जे धोरण चाललं आहे. खरं म्हणजे सरकार आम्हाला गोड बोलून फसवत आहे. एकीकडे सरकार बोलतोय आम्ही ओबीसीवर अन्याय होऊ देणार नाही, आम्ही कुणबी समाजावर अन्याय होऊ देणार नाही, पण एकीकडे GR काढून त्यांना कुणबी करण्याचा डाव खऱ्या अर्थाने सरकारने रचलाय. त्या सरकारला निषेध करण्याकरता आणि त्या नोंदी किंवा तो GR रद्द करण्याकरता आज आम्ही सारे कुणबी बांधव या ठिकाणी जमलो आणि शासनाने विचार करून कुठल्याही परिस्थितीमध्ये तो GR रद्द करावा अशी मागणी आज ठिकाणी शासनाकडे आम्ही करतो.
ओबीसी समाजाची मागणी आहे की मराठा समाजाचं ती घुसखोरी थांबवावी. कोणत्याही प्रकारे ओबीसी मध्ये त्यांनी अतिक्रमण करू नये किंवा शासनाने अशा प्रकारचा GR काढू नये आणि काढलेला GR रद्द करावा, यासाठी ओबीसी समाज एकवटलेला आहे. मी निश्चितपणे सांगेन, शासनाने जनगणना जात न्याय करावी आणि प्रत्येकाला आरक्षण द्यावं. आमचं कोणाच्या आरक्षणाला विरोध नाही, परंतु आमच्या अतिक्रमणावरती अधिकारावरती जर का अतिक्रमण केला तर ते आम्ही खपवून घेणार नाही.
आज आम्ही तहसील कार्यालय mangaon या ठिकाणी कुणबी समाज उन्नती संघाच्या वतीने समस्त कुणबी समाज बांधव तसेच ओबीसी बांधव यांच्या वतीने आज या ठिकाणी जो शासनाने हैदराबाद गॅजेटियरच्या विरोधात आम्ही या ठिकाणी जमलेलो आहे. ज्या पद्धतीने कुणबी समाजाच्या घुसखोरीमध्ये मराठा समाज ज्या पद्धतीने घुसखोरी करत आहे कुणबी समाजाचा आधार घेऊन, त्याच्या विरोधात या ठिकाणी आम्ही जमलेलो आहोत. तुम्ही पाहत असाल की ज्या पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्रात ओबीसीवरती अन्याय केला जात आहे, त्या विरोधात या जे रागाने समस्त कुणबी समाज तसेच सर्व ओबीसी बांधव या ठिकाणी एकवटलेला आहे. तुम्ही पाहत असाल या जीआरचा आम्हाला मोठा फटका बसणार आहे. समस्त ओबीसी बांधव हा गरीब समाज आहे, त्याच्यामध्ये तेली असेल, माली असेल, कोळी असेल, कुंभार असेल, हे सर्व समस्त 350 जाती आहेत. त्याच्यामुळे शासनाने याचा विचार करून आमच्या गरीब समाजावरती अन्याय करू नये आणि मराठा समाजाला यामध्ये घुसवू नये, ही आमची मुख्य मागणी. या मागणीसाठी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत.